आचार्य विनोबा भावे ग्रामीण रुग्णालय सावंगी मेघे व स्वर्गीय इंदुताई खोडे पब्लिक चैरिटेबल ट्रस्ट व प्रभात गृह निर्माण सहकारी संस्था द्वारा दिनांक 25 दिसंबर को न्यू प्रभात कॉलोनी में सुबह 10 बजे से दोपहर 3 बजे तक आरोग्य शिविर का आयोजन किया गया है। ऐसी जानकारी महेश खोंडे द्वारा एक पत्रकार परिषद में दिनांक 22 दिसंबर को दी गई। समाचार संकलन अशोक भाई।
बंधू आणि भगिनींचं या पत्रकार प्रभा सहकारी गृहनिर्माण संस्था आचार्य विनोबा भावे सावंगी मेघे आणि मंगेश खोंडे मित्र परिवार यांच्या संयुक्त विद्यमानाने या रविवारी म्हणजे 25/12/2022ला आरोग्य शिबिराचे आयोजन केलेलं आहे. हे आरोग्य शिबिर साधारण आरोग्य शिबिर नसून सुपर फॅसिलिटी आरोग्य शिबिर आहे. आपल्याकडे प्रेस नोट जी पाठवलेली दिलेली आहे त्यामध्ये त्या सर्व सुपर फॅसिलिटीमध्ये जे आपण OPD घेणार आहे तर त्याचा उल्लेख त्याच्यात केलेला आहे. अमरावतीमध्ये साधारणतः ज्या त्या सुपर फॅसिलिटीमध्ये लिहिलेले आहे, अमरावतीमध्ये त्यावर उपचार होत नाही. आपल्याला माहिती आहे की मध्यंतरी व्हेरिकोज व्हेन्स जो पायातून ब्लॉक होणाऱ्या ज्या नसा आहे तो प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे आणि भरपूर ज्येष्ठ नागरिकांमध्ये ते प्रमाण खूप मोठ्या प्रमाणात तुम्हाला दिसेल आणि अमरावतीमध्ये कुठल्याही प्रकारचा त्याच्यावर उपचार होत नाही त्या आजारावर. तसेच विदर्भामध्ये हिप रिप्लेसमेंट, जॉईंट रिप्लेसमेंट जे आहे आपल्याला माहिती आहे की ते कोणत्याही योजनेमध्ये आजपर्यंत बसत नव्हतो, त्याला 2.5 लाख रुपये ते 4.5 लाख रुपये असा खर्च लागत होता आणि तो खर्च सर्वसाधारण मजूर वर्ग आणि गरीब ज्यांच्यासाठी आम्ही सेवा देतो अशा रुग्णांना तो उपचार आजार झाल्यानंतर तो परवडत नसे. आणि कित्येक मी पाहिलेले आहे मजूर त्या सेवेमध्ये काम करत असताना की त्यांचे
मी महेंद्र मोहोट, सावंगी मेघे रुग्णालयामध्ये ॲज अ हेल्थकेअर ऑफिसर म्हणून काम करतो. तर हे शिबिर घेण्याचा एक उद्देश हा होता की बरेचदा काही पेशंटला नी रिप्लेसमेंट, गुडघे प्रत्यारोपण करायची गरज पडते, हिप रिप्लेसमेंट वगैरे राहते किंवा शोल्डर रिप्लेसमेंट वगैरे वगैरे करायची गरज पडते. तर त्यावेळेला फायनान्शियल बाबतीत तो मागे ओढला जातो. तर त्या माध्यमातून आपण फ्रीमध्ये हा कॅम्प घेत आहे आणि यानंतर जे ऑपरेशन वगैरे निघतील, ज्यांना नी रिप्लेसमेंट, जॉईंट हिप रिप्लेसमेंट वगैरे करायचं असेल तर ते आपण मोफत करून देणार, पूर्णतः मोफत. म्हणजे पेशंट आमच्याकडे IPD झाला तो डिस्चार्ज होईपर्यंत पेशंटला एक रुपयासुद्धा लागणार नाही. त्यामुळे त्याचं MRI, X-ray, ECG, blood investigation वगैरे सर्व फ्रीमध्ये होईल, सोबत ऑपरेशन सुद्धा. आणि यासोबतच आणखी एक दुसरा टॉपिक आहे इंटरव्हेन्शन रेडिओलॉजी. हा तुमच्यासाठी नवीन टॉपिक असेल आणि ॲक्च्युली हा टॉपिक तुम्ही एखाद्या जनरल डॉक्टरकडे गेले किंवा एखाद्या फिजिशियनकडे गेले तर ते तुम्हाला सांगणार नाही.